सीतेनं पायावर डोकं टेकवलं, रडारड सुरू झाली. माँ, चारों बहनें एक साथ जा रही, पूरा महल खाली हो गया माँ. सुखी रहो बेटे. सीता, हाँ माँ, ये जिंदगी है, जिंदगी में कभी कभी कड़वे घुट पीने पड़ते हैं. तो मेरी शिकवण है बेटे, जिस दिन जिंदगी में दुख आएगा अपने घर का दरवाजा अंदर से बंद कर लेना, जी भर के रो लेना, लेकिन रघुकुल की कसम है समाज के सामने प्रगट नहीं करना. काय शिकवावं आईनं, काय दुःख आलं जीवनात तर आतून दार लावून घ्यायचं आणि खूप रडायचं बेटा, पण समाजाच्या पुढे दुःख प्रगट करायचं नाही. अरे एवढं प्राणाच्या पलीकडे जपलं ज्या सीतेला, दास दासी नोकर चाकर, ते चौदा वर्षे उशाला दगड घेऊन बिना अंथरुणाची बिना पांघरुणाची झोपली, तरी आपल्या मिस्टर जवळ दुःखाची तक्रार नाही, सुखाची आठवण नाही. याचं नाव सीता आहे. ही आईची शिकवण आहे. आणि शेवटचं, सीता, हा माँ, जिंदगी भर सास और ससुर की सेवा करना भूलना.
सासू ससुर गुरु सेवा करे हो, सासू ससुर गुरु सेवा करे हो, सासू ससुर गुरु सेवा करे हो, सासू ससुर गुरु सेवा करे हो.
सा सासु ससुर गुरु सेवा करे हो, सासु ससुर गुरु सेवा करे हो, सासु ससुर गुरु सेवा करे हो, सासु ससुर गुरु सेवा करे हो.
पति रुख लागी अयसु अनुसरे हो, पति रुख लागी अयसु अनुसरे हो,
पति रुख लागी आये सो अनुसरे हो, पति रुख लागी आये सो अनुसरे हो,
पति रुख लागी अयसु अनुसरे हो, पति रुख लागी अयसु अनुसरे हो,
पति रुख लागी आये सो अनुसरे हो, पति रुख लागी आये सो अनुसरे हो.
सासु ससुर गुरु सेवा करे, सासु ससुर गुरु सेवा करे, सासु ससुर गुरु सेवा करे, सासु ससुर गुरु सेवा करे,
सास ससुर गुरु सेवा करे हो, सासु ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो, सास ससुर गुरु सेवा करे हो।
सासऱ्याची आणि सासूची सेवा विसरू नको बेटा. आईनं लेकीला काय उपदेश द्यावा. आता चारही मुली वाड्यातून बाहेर निघाल्या. सामोरून जनक राजे आले. जनक राजानं खांब कवटायला वाड्याचा जे रडणं सुरू केलं. रडारड सुरू आहे. चार मुली चार पालखीत बसल्या. सीमेपर्यंत पोहोचवायला जनक राजे तिथून वापस आले. महालाच्या द्वारात आल्यावर राजा जनकाचं रडणं सुरू झालं. माय सुनैना म्हणाली, अहो चार दिवसापासून रडताय हो, आता लेकी गेल्या तरी रडता. आता रडायचं कारण सांगतो देवी, हा दरवाजा आहे. मी जेव्हा बाहेरून यायचो या महाद्वारात खेळणाऱ्या महाराज चार मुली सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती पळत पळत यायच्या आणि मला बिलगायच्या, बाबा आले, पप्पा आले. आज अर्धा तास झाला या दरवाजात उभा आहे. सगळ्या राजवाडा शून्यवत, एकही मुलगी नाही. हं? इकडे तिकडे आनंदाला पारावार नाही राजा दशरथजीच्या. स्वागत झालं, आनंदही आनंद आहे. मौन व्रताची सांगता झाली. असे काही दिवस गेले आणि विश्वामित्र जाण्याची तयारी करतात. चलता हूं महाराज, बाबा आपको कुछ मांगता हूं. विश्वामित्र बोले, आप जैसे सम्राट को ये लंगोटी वाला साधु क्या दे सकता है? यही मेरी अंतरात्मा बोल रही बाबा की दशरथ तू ज्यादा दिन जिंदा रहने वाला नहीं. मेरी आत्मा बोल रही. तो मैं मरने के बाद मेरे महल को भूलना नहीं बाबा जी, आते जाते रहना और मेरे बच्चों को संस्कृति का बोध दिलाते रहना. एक राजा काय अपेक्षा, लक्षात घ्या. सर्वात मोठी श्रीमंती काय? संस्कार.
संस्कार ही श्रीमंती आहे. जर तुमच्या मुलांवर संस्कार नसेल, तुम्ही कितीही कष्टानं मिळवलं असेल तरी संस्कार नसलेली मुलं रात्री बारा ते पहाटे चार शंभर मित्रांना घेऊन मजा करतील. तुमच्या नरड्याला चाकू लावू लावू एकाच महिन्यात दहा दहा एकर विकतील. एकाच वर्षात जर्मनचे ताटं घेऊन तुमच्या समोर त्याच गावात बाजरीचे पीठ मागतील. जर संस्कार नसेल तर. आणि मुलांवर संस्कार असेल ना, तुम्ही अपेक्षा केली नाही एवढं वैभव तुमची मुलं तुमच्या समोर निर्माण करतील. म्हणून एक राजा काय अपेक्षा करतो, आते जाते रहना महाराज, मेरे चार बच्चों को संस्कृति का बोध दिलाते रहना. तर विचार करा, संस्कार, थोडं डोकं चालवा. संत भगवान बाबाचा संबंध जर तुमच्या जीवनाशी आला नसता, आज समाज कुठं असता हा विचार करा. ऐश्वर्य संपन्न बाबांनी समाजही ऐश्वर्य संपन्नच केला की नाही? हं? नाही तर एवढा कष्ट करणारा समाज अजूनही अजूनही एक नंबरचे कष्ट त्यांनीच करावे, पण संस्कार संपन्नता आहे, त्यांचा परमार्थही ऐश्वर्यात आहे, प्रपंचही ऐश्वर्यात आहे. हे संत भगवान बाबाची कृपा. संत काय करतात? संत संस्कार देतात, हे लक्षात ठेवा. म्हणून राजा अपेक्षा करतो, आते जाते रहना, मेरे बच्चों को संस्कृति का बोध दिलाते रहना. इथे विश्वामित्र निघून जातात आणि या ठिकाणी बालकांड पूर्ण झालं. इति श्रीमद रामचरितमानस सकल कलिकलशु दोन सणे प्रथम सोपान समाप्त. गणेश सरस्वती सीताराम शिव पार्वती गुरुदेवाला वंदन करून अयोध्या कांडाला सुरुवात झाली. आपल्याला पाच वाजेपर्यंत केवट कथा पूर्ण करायची आहे. कधी कधी ते रडण्यातच वेळ जातो, मलाही कळत नाही तुम्हालाही कळत नाही, है ना? बरोबर करू तरी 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 काळजी करू नका. अजून तीन दिवस मजा करायची आपल्याला. हा, अजून तीन दिवस आहे. आता भरताचे मामा युधाजित राजे भरताला शत्रुघ्नाला घेऊन जातात. योग आहे. बारा वर्षे अयोध्येत वास्तव्य आहे. लग्न झाल्यावर, लग्न पंधराव्या वर्षी झालं रामाचं, बारा वर्षे थांबले म्हणजे सत्तावीसचा झाला आणि एकवीसची सीतामाय झाली. बस आता बस जमला. आता एक दिवसची घटना, राजा दशरथानं आंघोळ केली, कपडे केले, डोक्यात मुकुट घातला ना आरशा पुढं राजा उभा राहिला. राजा दोन गोष्टी दिसल्या.
श्रवण समीप भय सीत केसा, श्रवण.